और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर गुन्हे शाखेच्या पथकाने शहाड येथील अमरडाय कंपनी परिसरात छापा टाकून चेन स्नॅचिंग आणि मोटरसायकल चोरी करणारा भिवंडी येथे राहणारा शेर अली इमाम फकीर याला अटक केली आहे. आरोपीकडून 3 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. उल्हासनगर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी अशोक पवार व पोलीस शिपाई नितीन बैसाणे रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी करत होते. त्यावेळी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पथकाने अमरडाय कंपनी परिसरात सापळा रचला. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय काजारी, पोलीस अंमलदार सुरेश जाधव, सतीश सपकाळे, प्रकाश पाटील व चालक अविनाश पवार यांच्या पथकाने ही कारवाई केली. चौकशीत शेअर अलीवर पडघा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद असल्याचं समोर आलं. तसेच साथीदार मुसा अनु इराणी यांच्यासह उल्हासनगर परिसरात 2 चेन स्नॅचिंग केल्याची कबुलीही त्याने दिली आहे. याबाबतचे गुन्हे हिललाईन पोलीस ठाणे व शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे नोंद आहेत. कारवाई दरम्यान पोलिसांनी TVS कंपनीची मोटरसायकल, 10 ग्रॅम सोन्याचे तुटलेले मंगळसूत्र आणि 15 ग्रॅम सोन्याची बोरमाळ असा एकूण 3 लाखांचा मुद्देमाल हस्तगत झाला असून आरोपीला पुढील तपासासाठी हिललाईन पोलीस ठाण्यात जमा करण्यात आलाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.